हे आमच्या निनाई देवीचं मंदिर. जय बजरंग बली की जय. ओम.
सरकार तुम्ही केले.
चार सावंत, गाव कुठलं? आम्ही नाही. चला.
शावाडी शिरगाव, कोल्हापूर.
केतन तळेकर, गाव आम्ही.
कुस्ती चालू आहे.
आयुष पाटील शिंपे. चला, पंच कोण आहेत बघा.
झाला.
संकेत पाटील शिंपे आणि रोहित पैलवान आमेनी. चला, नाव देऊन घ्या.
आणि या कुस्ती मैदानासाठी प्रकाश पोद्दार पोलीस पाटील, सुनील लव्हार ग्रामपंचायत सदस्य शिरगाव आणि वसंत सावंत माजी चेअरमन दूध संस्था आत्ताच या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्या सर्वांचं कुस्ती मैदानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. ही घ्या हो बाजूला तिथनं, ही काढा पोरं सगळी बाजूला घ्या, ते बाजूला घ्या. ए चल बाळा, ए पोरा, ए अभिनी, चला चल. बारक्या कुस्त्या आता लावू नका, बंद करा बारक्या कुस्ती. जबरदस्त सालतो मारला गणेश जगतापला मारेल त्याला पाचशे एक रुपयाचा अण्णा पाटलाच्या तर्फे बक्षीस आहे, पण तो डावले हुकमी आहे. बॅक थ्रो आणि आणि संस्कार पाटील कोल्हापूर, मच्छिंद्र पाटील शेतो आणि शैलेश सासरे कोल्हापूर,
अरे एकशे एक साठ दिन जाणार.
नारायणगिरी आणि शंकर पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ.
हा घे घे.
वसंत सावंत, योगेश पोद्दार पैलवान, सुनील लव्हा
बोला
आहे का?
पियाने कर भाव
चंद्रकांत पाटील फौजी, आपण आत या, आपल्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ. तीन कुस्ती आहे, शाबास आहे. चल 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 चल, काय होत नाही, कुस्तीच करावी लागते. थांबला तो संपला.
अरे पिया रे पिया.
हात नव्वद अंशाच्या वर्गाचा नाही, शाबास आहे,
हे तुमची हे आणलीस काय गोष्टी?
शाबास. सुंदर गोट्यातनं पट काढलेला आहे. लावले एक आणि केले एक. डोलत होता नाक डोलल्यासारखा. दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता, पण एकेरी पटाला लागला. पण शत्रुकडला शान आहे, सुंदर बसलेला खालून वर काढून या पैलवान. अरे जाहिरात चालू झाली, देणगीदार थांबले, तुमची वाट बघेल. चला लवकर. याचे याचे होय लावायचे, पण ते आले. महानायक कुस्ती बघा, आपल्याच भागाचा पैलवान पिरियडचा आहे, विराज सातारकर त्याचं नाव आहे. भगवी लांग लंगोटा घातलेला. त्याच तोला मोलाचा पैलवान सोहेल मोहिते सावत्याचा आहे, काळी लांग परिधान केलेला. दोन्ही घ्या, उजेडात कुस्ती घ्या, लोकांना दिसू दे कुस्ती.
ए प्रताप, तू कुठं आहेस प्रताप? पृथ्वीराज पवार ते देणगीदार आहे, ते माझ्या जवळच उभा राहिलेले आहेत. एक मिनिटात या. पाहुणे द्या या कुस्तीला. आले आले, पाहुणे द्या या कुस्तीचे पाहुणे द्या. तुकाराम संतू यादव आणि प्राध्यापक बाबुराव यादव इनाम आहे. सुधीर जाधव चला चौका हात वरती कर. सुधीर जाधव कडेगावला सराव करतोय. उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळीचा पट्टा आहे. आणि चिलेश कदम आपल्या शव रंगा पाटील पेरेरकर या शाहूवाडी तालुक्यातला एकेकाळचा सुप्रसिद्ध पैलवान. जा सुधीर जा तिकडे, पाहुणे गेली. चिलेश ये लवकर. पैलवान कुस्ती करा. पाच नंबर प्राध्यापक राजाराम कॉलेज कोल्हापूर, हा रंग पाटील पंच. शाबास. आणि सोहेलला सोहेल मोहितेनं सराव करतोय. दोन्ही पायामध्ये निक्याप घातलेला, काळी लांब परिधान केलेला, त्याच तोला मोलाचा चिलेश कदम आहे. शाबास. सुंदर एकेरी पटाची पकड घेतली चिलेश कदमना. सुधीर जाधवरती ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. या बाजूला सुहेल मोहितेनं चौथ्याच्या एक चार डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात बचलेला आहे. बच गया लेकिन पकडा गया. ताबा मात्र विराज सातारकराचा घेतलेला आहे. सुंदर कुस्ती आहे. सोनाराचं खरंच कौतुक आहे. पृथ्वी उघडा पूर्ण झाल्यावर बघा, सोन्याचं पाणी माकल्यासारखी तब्येत आहे. आणि आखाड्यावरती आला. पाणी कुठं आहेस तो? अरे की लवकर, पाहुणे आत आले. हे प्रताप, कुस्ती पहा, अतिशय जबरदस्त आणि तगडी कुस्ती आहे. सोहेल मोहितेनं साय दोघांचं बी नाव महाराष्ट्रभर आहे. प्रताप माने आपल्या कोपारड्याचा एक गरीब घराण्यातला पैलवान आहे. दोन वर्षे शाहूवाडीला आहे. नांगरे पाटील आपण आत कुस्ती लावण्यासाठी या. गुणाव घेतली का? काय केलं रंगा पाटील? हा ठीक आहे, चला पैलवान. पहिला गुण बघा कुस्ती. प्रताप मानेनं सलामीला प्रतापचा पट काढण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यातनं वाचलेला आहे, पट काढला.
परता पठाण लागला होता, पण पृथ्वीराजनं ताबा घेतले. अरे काय पाहिजे तुम्हाला? जरा माग सारखं घे, सारखी माग. आणि खालून निघण्याचा प्रयत्न आहे, निघालेला आहे आणि निकाल बच गया. लई चांगले आहे तो. शालेय स्पर्धेतले दोन्ही चॅम्पियन आहेत. अनेक स्पर्धा मी त्यांच्या घेतल्या. कशा ठेकी टाकतोय बघा, अंगावरती जाण्याचा प्रयत्न. बोला बोला, काय पाहिजे तुम्हाला? आजचे हे कुस्ती मैदान गेले अनेक वर्षाची परंपरा. मध्यंतरी एक दोन वर्ष मी आलो नाही, पण पुन्हा आलेला आहे. जरा ह्या बाजूला या, या बाजूला या. विजय पाटील, रवी यादव न्यारे, संजय पाटील, संजय यादव, लक्ष्मण पाटील ही सर्व मंडळी. नारायणगिरी, नामदेव नांगरे चेअरमन, बालदास महाराज, सहकारी दूध संस्था शिरगाव. आणि आणि कुस्ती लावण्यासाठी पाहुण्या आखाड्यावरती गेले. ए ए थोडं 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 वरखडे पैलवान मुलाच्या दोन्ही पायामध्ये काळे निकेप घातलेला आलं. आठ नऊ वाजत आले, पण कुस्ती अतिशय चांगल्या आणि खट्ट घेतल्या बघणारे. आणि वा वा वा, हात हात माझ्या मागे लागला. शाबास शाबास शाबास. सुंदर डुबून ढाक लावण्याचा प्रयत्न. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये बबन लोहार यांच्याकडून या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नोंद घ्या. थोडं खायचं पण चांगलं खायची परंपरा तिने जतन ठेवलेली आहे. आज प्रकाश काळेकडे पाच पन्नास पैलवान आहेत. खरं सांगतो मंडळी, शाबास. सुंदर एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न अभिजित भोसलेनं केलेला आहे कडेगावच्या. आणि अभिजित अजित पाटील सावेकर एका पायावरती नाचायला लागलेला आहे. सुंदर घोट्यातनं पट काढलेला आहे, एका पायावरती नाचायला लागलेला आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. कुस्ती पहा, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. आणि मग दुसऱ्या राऊंडामध्ये पाच गुण घेतलं पृथ्वीराज पाटलानं, महाराष्ट्र केसरी बनला. तीच कुस्ती पिरियड करून घेत आणि गदालो, जबरदस्त गदालोट मारला. हुकमी डाव आहे, हुकमी डाव आहे. नाव सांगा, तुमचं नाव सांगा. चौगुले यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.